आटपाट प्रॉडक्शन आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संयुक्त विद्यमानं अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरती शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनी आटपाट व अनिशच्या वतीनं राष्ट्रीय लघुपट स्पर्धा घेण्यात येणार आहे. या फिल्म फेस्टिवलमध्ये 350 फिल्म आल्या आहेत. त्यातील निवडक 10 फिल्म सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सांगलीकरांना पाहण्याची संधी मिळणार आहे. हे फेस्टिवल 3 जानेवारी रोजी पाटबंधारे भवन इथं होणार आहे, अशी माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्य सरचिटणीस संजय बनसोडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी राहुल थोरात, प्रवीण कोकरे, मुनीर मुल्ला, जिशान पटेल, शशिकांत सुतार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या आटपाट संस्था आणि अनिसच्या वतीनं शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण हा राष्ट्रीय विवेक फिल्म फेस्टिवल आयोजित केलेला होता. या फिल्म फेस्टिवल संपूर्ण देशभरातून 350 फिल्म्स आलेल्या होत्या आणि मग त्यातल्या मोजक्या अशा फिल्म्स 3 जानेवारीला आम्ही सांगली येथे दाखवणार आहे आणि सांगली येथे विवेक फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. या विवेक फेस्टिवलमध्ये अतिशय नामवंत अशा काही कलाकारांनी तयार केलेल्या या फिल्म्स आहेत. त्यामध्ये आपल्याला सांगता येईल की कोश आहे, पावला आहे, वारी आहे, या पद्धतीच्या अतिशय चांगल्या अशा शॉर्ट फिल्म लोकांना बघायला मिळणार आहे. या शॉर्ट फिल्मचा विषयच असा होता की अंधश्रद्धा निर्मूलन आणि जवळजवळ देशभरातून यासाठी प्रतिसाद मिळाला आणि म्हणून आज या 3 जानेवारीला आम्ही सांगलीमध्ये हे पाटबंधारे कार्यालयामध्ये हे फिल्म फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे.